भरलं ग तुझं प्रेम, भरलं ग तुझं, आता मन भरलं ग.
साडू, ओ साडू.
ए, अरे काय झालं तुला?
अहो, रात्री मी गेलो होतो तिकडे येरीवर.
हा.
तिथे एक बाया दिसली मला.
मग काय झालं?
अहो, हाडळ होती ती, हाडळ. एवढे मोठे केस तिचे, उलटे पाय.
हाडळ असू शकते हा. एक तर
चकवा बसा मा चकवा.
अरे, एक तर ते हाडळ असू शकते, नाहीतर मग ती चेटकीन असू शकते.
हा. चिटकीन?
हा मग आता मागचं आपलं वावर माहिती आहे ना, या डोंगराच्या पाठीमागं?
हा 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 हा.
3-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हा.
मी गेलो होतो तिकडं दार धरायला आणि रात्री 1:30 वाजली होती.
हा. हा.
मी आपला तंबाखू खात थांबलो होतो. ती अशी अशी चलत आली आणि मला म्हणली, मला तंबाखू पाहिजे.
हा. अरे बाप रे.
तिने मला तंबाखू मागितली.
हा.
आणि मी बी काय केलं मग, हळूच म्हणलं, धर तुला तंबाखू.
हा.
द्यायचं नाटक केलं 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 ना, अशा गाज दिशी तिचे केस पकडले, गाचा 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 फिरवली आणि कुपाटले केस आणि घातले खिशात.
मग?
तेव्हापासून तिला म्हणलं ना बस की बसणार, उठ म्हणलं की उठणार.
हा.
हा.
आईला ही बरं आहे की मग.
मग केस असलं की आपल्या कंट्रोलमध्ये असतंय.
मग मला पण दाखवा की राव.
तू बघितली नाही बाई?
नाही.
अरे माझी बायको.
काय लाका तुम्ही साडू.
अरे बायकोच हाडळ असती बाबा, जीवनात हाडळ कोण आहे?
हं.
बायको.
मग काय तुमची बायको दिसली का मला रात्री एरी पशी?
काय माहिती बुवा.
याचा काय झाला राव.